नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 29वा. या पाठमध्ये आपण 2023ला ज्या पद्धतीचे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते तशाच पद्धतीचे प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, जास्त वेळ घेणार नाही, लगेच आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर बघा पहिलाच प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे कारण महाराष्ट्राशी संबंधित आहे आणि कोणता प्रश्न तर भारतरत्न पुरस्काराबाबतीतचा. तर पहिला प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीस बघा भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? तर ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, पु ल देशपांडे म्हणजेच पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना बघा भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला नाही. तर यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर बघा 1996ला पहिला महाराष्ट्र भूषण जो काही पुरस्कार आहे तो यांना मिळालेला आहे, परंतु भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही. तर कोणास मिळाला आहे? तर बघा भीमसेन जोशी, नानाजी देशमुख, पांडुरंग वामन काणे या तिघांना देखील बघा महाराष्ट्रातील या तिघांना भारतरत्न पुरस्कार हा बघा मिळालेला आहे. आता एक प्रश्न सांगतो बघा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण असा प्रश्न जर विचारला तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा महर्षी धोंडो केशव कर्वे हे बघा पहिले महाराष्ट्रीयन आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे. पहिले खेळाडू कोण आहेत? तर बघा सचिन तेंडुलकर हे बघा भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले खेळाडू आहेत. आता इथे एक प्रश्न सांगतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे, बघूया माहिती आहे का. तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला कोण? भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणाऱ्या पहिल्या महाराष्ट्रीयन महिला कोण? व्यक्ती आपण पाहिलं, आता महिला कोण, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता या भारतरत्न पुरस्काराची सुरुवात आपण भरपूर पाहिली तर बघा 1954 साली झाली, त्यावर्षी 3 जणांना देण्यात आले होते. त्यानंतर 2023 पर्यंत आतापर्यंत म्हणजेच किती जणांना बघा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा एकूण 53 जणांना बघा 2024 पर्यंत भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. आता महाराष्ट्रातील किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर बघा 9, महाराष्ट्रातील 9 जणांना भारतरत्न या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. 2024 मध्ये किती जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर बघा सर्वाधिक 5 जणांना 2024 मध्ये भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 2019 पर्यंत भारतरत्न पुरस्कार विजेत्यांची संख्या किती होती? तर 48 एवढी होती. आता 2024 मध्ये किती झाले? तर 53.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ लातूर. लातूर हा जो काही जिल्हा आहे बघा तो महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे. आता सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर बघा गडचिरोली. गडचिरोली हा जिल्हा सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे, सर्वात कमी लातूर. पुढचा तिसरा प्रश्न आहे, 50वी G7 शिखर परिषद 2024 कोणत्या ठिकाणी होणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड फासानो इटली. हे बघा G7चे बघा मुख्यालय आहे आणि याच ठिकाणी बघा 50वे G7 शिखर परिषद 2024 हे बघा पार पडणार आहे. आता 50वे फासानो इटली या ठिकाणी पार पडणार आहे. तर 49वे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर बघा हिरोशिमा जपान या ठिकाणी पार पडले होते 49वे. 48वे पार पडले होते बघा जर्मनी बवेरियन आल्प्स या ठिकाणी. 47वे पार पडले होते बघा कॉर्नवाल इंग्लंड या ठिकाणी. आता 50वे आहे जे फासानो इटली या ठिकाणी होणार आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 2024 कोणत्या ठिकाणी पार पडले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ पिंपरी चिंचवड. पुण्यातील बघा पिंपरी चिंचवड या ठिकाणी बघा 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 2024 हे बघा पार पडले, ज्याचे अध्यक्ष होते बघा जब्बार पटेल. प्रश्न महत्त्वाचा आहे, 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर असेल बघा जब्बार पटेल. कोठे पार पडले? तर बघा पुण्यातील पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडले. आता पर्यायामध्ये बघा तुम्हाला अमळनेर दिसत आहे, तर अमळनेर या ठिकाणी कोणते संमेलन पार पडले? तर बघा 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे काही आहे ते बघा अमळनेर या ठिकाणी पार पडले आणि त्याचे अध्यक्ष होते बघा रवींद्र शोभने, ज्यांना विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने देखील बघा नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. भरपूर आपण एक्स्ट्रा माहिती पाहतो बघा प्रश्नासंबंधित. आपण प्रश्न पाहतो 25, परंतु एकूण जर विचार केला तर बघा जवळपास 70 ते 80 प्रश्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत असतो. आता प्रश्न आहे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन या बाबतीतचा. तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष कोण आहे? तर बघा प्रशांत दामले. मागचे जवळपास 2-3 व्हिडिओ झाले ज्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत, तर ते प्रशांत दामले हे आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा पाचवा प्रश्न आहे, 2023 मध्ये बघा हा प्रश्न विचारण्यात आला होता. सलवा जुडूम ही चळवळ खालीलपैकी बघा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय क छत्तीसगड. छत्तीसगड या राज्याशी संबंधित आहे बघा सलवा जुडूम ही चळवळ.
पुढचा सहावा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर गुलाबी शहर म्हणून बघा ओळखले जाते? उत्तर आहे पर्याय ड जयपूर. जयपूर हे शहर बघा भारतातील गुलाबी शहर म्हणून बघा ओळखले जाते. आता अमृतसरला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा गोल्डन सिटी म्हणून ओळखले जाते अमृतसरला. अहमदाबादला ओळखले जाते बघा भारताचे मँचेस्टर म्हणून बघा अहमदाबादला ओळखले जाते. आता भारताचे मँचेस्टर अहमदाबाद आहे, तर महाराष्ट्राचे कोणते आहे? तर बघा इचलकरंजी. इचलकरंजी हे जे काही शहर आहे बघा ते महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते, भारताचे अहमदाबाद. आता छत्रपती संभाजीनगरला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बघा 52 दरवाजांचे शहर म्हणून बघा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला ओळखले जाते. पुढचा सातवा प्रश्न पाहूया, कुचिपुडी हा लोकनृत्य प्रकार खालीलपैकी बघा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे बघा कुचिपुडी हा लोकनृत्य प्रकार. आता केरळचा प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणता? ज्याचं उत्तर आहे बघा कथकली. कथकली हा केरळचा प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार आहे. तमिळनाडूचा आहे बघा भरतनाट्यम आणि तेलंगणाचा आहे बघा पेरिनी शिवतांडवम. पेरिनी शिवतांडवम हा बघा तेलंगणा या राज्याचा प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार आहे. तमिळनाडूचा भरतनाट्यम, केरळचा आहे बघा कथकली. कथक कोणता आहे? तर बघा UP. Kathakali आणि कथक दोन्ही वेगवेगळे आहेत. तर कथक हा UPचा लोकनृत्य प्रकार आहे आणि कथकली हा केरळचा. आता महाराष्ट्राचा कोणता? तर बघा लावणी. लावणी हा लोकनृत्य प्रकार बघा महाराष्ट्राचा आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, ICC ODI cricketer of the year 2023 हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, आपला भारताचा खेळाडू बघा विराट कोहली हा ICC ODI cricketer of the year 2023मध्ये बघा, sorry ICC ODI cricketer of the year 2023 हा पुरस्कार बघा विराट कोहली यांना बघा मिळाला आहे. आणि यांना हाच बघा IPLचा ऑरेंज कॅप विजेता आहे बघा, म्हणजेच सर्वाधिक रन बनवले आहेत बघा IPLच्या 2024च्या हंगामामध्ये. जो काय 2024चे हंगाम पार पडले त्या हंगामामध्ये बघा सर्वाधिक रन बनवले आहेत बघा विराट कोहली आणि ऑरेंज कॅप विजेता बनला आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टीचे पहिले बिनविरोध निवडून आलेले खासदार कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, मुकेश दलाल. मुकेश दलाल हे बघा भारतीय जनता पार्टीचे पहिले बिनविरोध निवडून आलेले खासदार आहेत.
दहावा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क अजित डोवाल हे बघा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. आता एस जयशंकर कोण आहेत? तर बघा भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर. सुमन बेरी आहेत बघा नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. आता नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी, तर नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर बघा पंतप्रधान, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघा सध्याचे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. आता राजीव कुमार कोण आहेत? तर बघा भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार. 11वा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ हिरालाल समरिया. हिरालाल समरिया हे बघा भारताचे सध्याचे मुख्य माहिती आयुक्त आहेत. आता विनय क्वात्रा कोण आहे? तर बघा परराष्ट्र सचिव. मगाशी आपण पाहिलं मंत्री, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर. आता परराष्ट्र सचिव कोण आहे? तर विनय क्वात्रा. आता DY Chandrachud कोण आहे? तर बघा हे 50वे भारताचे मुख्य सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा DY Chandrachud. Ajay Khanwilkar कोण आहेत? तर बघा भारताचे लोकपाल आहेत अजय खानविलकर. 12वा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क राजा बढे. राजा बढे हे बघा जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार आहेत. आता हे गीत कोणते आहे? तर बघा महाराष्ट्राचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा हे बघा महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून बघा घोषित करण्यात आले आहे. आता ते लागू कोणत्या वर्षी करण्यात आले हे देखील बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर बघा लागू करण्यात आले 19 फेब्रुवारी, शिवजयंतीचे औचित्य साधून बघा 19 फेब्रुवारी 2023ला जय जय महाराष्ट्र माझा हे गीत बघा महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून बघा लागू करण्यात आले. ज्यांनी गायले कोणी आहे? तर बघा शाहीर साबळे. शाहीर साबळे यांनी ते गायलेले आहे. आता एकूण कालावधी किती आहे? तर बघा 1.41, 1.41 एवढा त्याचा बघा कालावधी आहे. आता पर्यायामध्ये बघा तुम्हाला पर्याय ब दिसत असेल रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोरने कोणते राष्ट्रीय गीत लिहिले आहे? तर बघा भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे जनगण मन. याचे लेखक आहेत बघा किंवा कोणी लिहिले आहे तर रवींद्रनाथ टागोर यांनी बघा ते लिहिलेले आहे. त्याचा कालावधी बघा 52 सेकंदाचा. आणि राष्ट्रीय गीत कोणी लिहिले आहे? तर बघा बंकिमचंद्र चॅटर्जीने राष्ट्रीय गीत लिहिलेले आहे. आता राष्ट्रीय गीत कोणते? तर बघा वंदे मातरम. वंदे मातरम हे बघा भारताचे राष्ट्रीय गीत आहे. आणि भारताचे राष्ट्रगीत कोणते? तर बघा जनगण मन हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. 13वा प्रश्न आहे, उत्क्रांतवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला आहे? तर पर्याय ब चार्ल्स डार्विन याने बघा मांडला आहे उत्क्रांतवादाचा सिद्धांत.
पुढचा 14वा प्रश्न आहे, विवेक सिंधू हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर पर्याय ब मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे बघा विवेक सिंधू हा ग्रंथ. 15वा प्रश्न आहे, सखाराम बाइंडर घाशीराम कोतवाल या नाटकाचे नाटककार कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब विजय तेंडुलकर. तर विजय तेंडुलकर हे बघा सखाराम बाइंडर व घाशीराम कोतवाल या प्रसिद्ध नाटकाचे बघा लेखक आहेत. शांतता कोर्ट चालू आहे हा देखील बघा यांचाच प्रसिद्ध नाटक आहे. नटसम्राट हे नाटक बघा वि वा शिरवाडकर यांचे प्रसिद्ध नाटक आहे. 16वा प्रश्न आहे, पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब 30 मे. प्रश्न घेण्याचे कारण पहिलाच आहे बघा, यावर्षी पहिल्यांदाच साजरा करण्यात आला म्हणून हा प्रश्न घेतला आहे. तर पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 30 मे रोजी बघा साजरा करण्यात आला. इथून पुढे आता बघा दरवर्षी 30 मेला आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस हा बघा साजरा करण्यात येणार आहे. आता पाहूया जे काही दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण पाहतो तर ते आता पाहूया, ज्याचा पाठ असणार बघा 120वा. या पाठमध्ये आपण 2 जून 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील बघा पोलीस भरती, रेल्वे भरती, आरोग्य भरती यासाठी, तर ते प्रश्न आता आपण पाहूया. पहिला प्रश्न बघा, कोणत्या संघटनेने let's move India ही मोहीम बघा लॉन्च केलेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब IOF, international Olympic committee. International Olympic committee याने बघा लॉन्च केलेली आहे let's move India. इथे IOF झाले तर IOC, international Olympic कमिटीने लॉन्च केलेले बघा let's move India ही मोहीम. दुसरा प्रश्न आहे, भारत सरकारची कृषी वाहिनी DD किसानने कोणते 2 AI अँकर लॉन्च केलेले आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क क्रिश भूमी. क्रिश व भूमी हे 2 AI अँकर हे बघा लॉन्च केलेले आहेत बघा DD किसानने. पुढचा प्रश्न आहे, तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ज्योती वेन्नम मिश्र दुहेरीत कोणते पदक जिंकले? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब रौप्य पदक. ज्योती वेन्नमने बघा मिश्र दुहेरीत बघा रौप्य पदक जिंकलेले आहे. कशा तर तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये.
पुढचा चौथा प्रश्न आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत बघा भारताने एकूण किती सुवर्ण पदक पटकावले? तर पर्याय ब 6. तर जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये बघा भारताने एकूण 6 सुवर्ण पदक पटकावले. आता टोटल पदक किती पटकावले? तर बघा 17. एकूण किती पदक पटकावले? 17. त्यामध्ये बघा 6 सुवर्ण पदक पटकावले आहेत. आता आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा जपान या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वाधिक पदके कोणी पटकावली आहे? तर बघा चीन या देशाने सर्वाधिक पदके यामध्ये पटकावली आहेत. किती? तर 87 एवढे पदके बघा पटकावलेले आहेत. त्यामध्ये 33 सुवर्ण पदक आहेत. हे टोटल किती आहे? तर 87. यामध्ये बघा भारताने 17 पदके मिळवत स्थान कितवे आहे भारताचे पदक तालिकेत? बघा 6वे स्थान आहे. पाचवा प्रश्न आहे, भारताची बॅडमिंटनपटू PV सिंधूने नुकतेच कोणत्या स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले आहे? तर पर्याय क मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा ही जे काही पार पडली तर त्याचे उपविजेतेपद हे बघा भारताची बॅडमिंटनपटू PV सिंधूने बघा पटकावले आहे. आता उपविजेतेपद PV सिंधूने पटकावले तर बघा विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा चीनच्या वांग झीने बघा याचे विजेतेपद पटकावले आहे. उपविजेतेपद पटकावले PV सिंधूने, विजेतेपद पटकावले चीनच्या वांग झीने. सहावा प्रश्न आहे, आशियाई वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? ज्याचं उत्तर पर्याय ड दीपा कर्माकर. तर दीपा कर्माकर यांनी बघा आशियाई वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत बघा सुवर्णपदक जिंकलेले आहे. आणि आशियाई वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणाऱ्या बघा त्या पहिल्या जिमनिस्ट बनल्या आहेत दीपा कर्माकर. पुढचा सातवा प्रश्न आहे, भारतीय महिला तिरंदाजी संघाने विश्वचषक स्पर्धेत सलग कितवे सुवर्णपदक जिंकले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क तिसरे, सलग तिसरे सुवर्णपदक जिंकले बघा भारताने, भारतीय महिला तिरंदाजी संघाने विश्वचषक स्पर्धेमध्ये. आता कोणाला हरवून, कोणाचा पराभव करून? तर बघा तुर्कीचा पराभव करून बघा सलग तिसऱ्यांदा सुवर्णपदक हे बघा भारतीय महिला तिरंदाजी संघाने बघा पटकावले आहे. पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर पुढचा प्रश्न आहे, 77व्या कान्स चित्रपट महोत्सवात कोणत्या भारतीय अभिनेत्रीला बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा मिळालेला आहे? तर पर्याय अ अनुसया सेनगुप्ता. तर अनुसया सेनगुप्ता यांना बघा 77व्या कान्स चित्रपट महोत्सवात बघा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा बघा मिळालेला आहे. आता हा पुरस्कार मिळाला आहे अनुसया सेनगुप्ता यांना. तर कोणत्या चित्रपटातील भूमिकेबद्दल यांना तो पुरस्कार मिळालेला आहे? तर बघा शेमलेस हा जो काही पुरस्कार चित्रपट आहे तर या चित्रपटातील बघा भूमिकेबद्दल यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. आता सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता कान्स चित्रपटमधील? तर बघा ब्लॅक डॉग. ब्लॅक डॉग हा बघा कान्स 77व्या कान्स चित्रपट महोत्सवातील बघा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार ब्लॅक डॉग हा चीनचा चित्रपट आहे आणि यानेच तो पुरस्कार बघा जिंकलेला आहे. त्यानंतर बघा कान्स चित्रपट महोत्सवात पुरस्कार मिळवणारे पहिली अभिनेत्री ठरली आहे बघा अनुसया सेन गुप्ता. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, पायल कपाडिया या महिलेच्या बघा All We Imagine as Light, All We Imagine as Light या चित्रपटाला बघा ग्रँड पी पुरस्कार मिळालेला आहे. कोणाच्या? तर पायल कपाडिया यांच्या. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 25 GKचे तसेच चालू गणितचे प्रश्न आज आपण बघा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.